ते नाही येणार बाहेर.
नाही खाणार.
काय उठत नाही.
पंचवीस.
तर ही जोडी पंचवीस सेकंदामध्ये आली आहे. आता बघूया पुढच्या जोड्या कशा येत आहेत, किती सेकंद येत आहेत.
बाळा, अजून आपली जो- जोडी दोन नंबरला आहे.
तर इकडचा जो बैल आहे काळावाला, त्याचं नाव हेडफोन आहे. तो समजल, हा दादा साईडला झाला का समजल हेडफोन का नाव आहे बैलाचा. फक्त हा दादा साईडला झाला का तुम्हाला समजल हेडफोन का नाव आहे बैलाचं. त्या अं, बैलाचा मालक म्हणजे दादा. तर हेडफोन गेलाय नाचणीत, हेडफोन गेलाय नाचणीत तिकडं. तर गडबड झाली आहे जाम आणि पब्लिकची फाटी घाबरली आहे, सॉरी पब्लिकचं भिताड घाबरलंय पूर्ण, कारण का बैल उठून सुटून इकडेच जात आहेत, उठून सुटून इकडेच जात आहेत. पब्लिक इथं उभा राहायला घाबरते, कारण का बैल जाऊन जाऊन नुसतं आतमध्येच घुसतायत आणि जिथं मी उभा आहे तिथंच बैल घुसतायत. मागापासून सर्व बैल सर्व बैल झेंड्यान का जातच नाहीत. सगळं मी जिथे आता कॅमेरा घेऊन आहे ना तिथंच घुसतायत सगळं. आता बघूया पुढची कसं होतंय. एअरफोननी तर वायर तोडला म्हणजे भात बाहेर गेला, बाद झाली ती जोडी. आता पुढची जोडी कशी काय करते ते बघूया.
मस्त अशी बैलगाडी आली आता, सॉरी बैलगाडी म्हणताय मी, बैलगाडी नाही सॉरी. मस्तपैकी अशी आपली जोडी आली आहे नांगराची. तर बैलगाडी सारखा तोंडात येतोय, कारण का छकड्याला एकदा जायचं आहे पेडगावला, त्यामुळं सारखा तोंडात बैलगाडीच येते. आता आपली नांगर शर्यत असून सुद्धा. तर ही किती सेकंदात आली ते सांगतील. अरे यार नेला नव्हतं मस्त बैल. तर बैल भारी पलतायत, पण झेंड्याच्या आत ना आला बाद जोडी, सॉरी जोडी बाद झाली.
गेला बाहेर, बाहेर गेला तो. एक आत, एक आत आहे. नाही ना, जाम.
तर ही जोडी बाहेर गेली आहे, कारण का ही जोडी अजून बाहेर जाते. ही बघा, बैल जो गेलं दाढीत, नाही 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 बैल हुशार.
हा, त्यानं मस्त मान लावला रे. हा काय करतोय तो कालिया? माझा बोल तुझ्या.
तर आता चांगली जोडी आली असती, पण जो आपला नांगरी होता तो इथंच पडला पुढच्या झेंड्याच्या इथं, त्यामुळे ही पण जोडी बाद झाली आहे.
पलतात म्हणजे पकडायचा ना बैल. आता काय जोडी बाद
आता दुसरी घाटी जोडी कोणती आहे ती बघूया. तर आता घाट्या जोड्यां म्हणजे घाटी बैलांच्या जोड्यांची शर्यत सुरू झाली आहे. गावठी बैलांच्या गावठी बैल होते त्यांच्या जोड्या संपल्या आहेत, बावन्न जोड्या होत्या आणि आता एकोणीस जोड्या घाटी बैलांच्या आहेत, त्यातल्या दोन तीन जोड्या झाल्यात आणि आता पुढची जोडी किती वेळ लावते हा मैदान आपला गाठवायला तो बघूया. तर अशा प्रकारे गावठी बैलांच्या जोड्या संपल्यात आणि आता घाटी बैलांच्या जोड्या सुरू होतील थोड्याच मिनिटात. आणि घाटी बैल किती वेगाने पळतात आणि किती सेकंदात ते आपला जो मैदान आहे तो गाठतात ते बघूया. तर आता चला जाऊया घाटी बैलांच्या जोड्या बघायला. आणि जो शेवटचा गुलाल असतो, म्हणजे गुलाल म्हणजे शेवटचा जो मानकरी असतो ह्या आपल्या मैदानाचा फायनलिस्ट, तो कोण ठरेल तो बघूया आपण. तर चला जाऊया. तर एक नंबर अशी जोडी पळते आहे आणि पुढं फक्त बाहेर नाही जायला पाहिजे. एक नंबर आपला चांगली आहे, एक नंबर अशी जोडी आली आहे मस्त.
तिथे गेला सोडणारच तुला.
किती मारला? तर अठरा एकोणनव्वद सेकंदात ही आपली जोडी आली. तर नांगरी एकदम भारी होता. आता पुढची जोडी बघूया. तर हिचा ह्याच जोडीचा एक नंबर असेल असा वाटतोय, पण आता पुढच्या जोडी किती वेळ काढते ती बघूया.
एक्सप्रेस बुलेट आला आहे, चला थांब, बुलेटला बघतो जरा. नाही तुझं चांगलं नाही जाईल, नाही सरळ जाईल तो बुलेट, सरळ जाईल.
काय टाकले बैल आवाज नाही करतो, आतला बैल बघ काय.
चला पेटव चल. बुलेट आला बुलेट. वरवली एक्सप्रेस बुलेट सुंदर. माझा बैल घरी आहे यार. हा चल पेटव. अरे तो तापलाय बैल, तो तापवतात नाही बा. पेटव चल. मुन्ना कोण आहे राजू?
तर जबरदस्त अशी गो जोडी पळते. तर बघूया किती सेकंदात जोडी येते. मस्त जोडी पळते, एक नंबर जोडी पळते. फक्त बाहेर नाही जायला पाहिजे. एक नंबर अशी जोडी पळते. तर किती सेकंद झालेत बघूया.
एकोणीस वीस एकवीस पर्यंत गेले. वीस वीस वीस.
तर वीस सेकंद लागले या जोडीला पळायला. मस्त अशी जोडी पळालेली, फक्त पुढे जाऊन जरा बाहेर गेली, नाही तर ही पण आली असती जोडी. आता तर बघूया फायनल बघूया आपण कोण मारतो.
हा कुठं जात ते बैल? गेलं बाहेर गेलं. अरे माझी मुलाखत घे जरा. अरे बाबा माझी मुलाखत घे, मी लागतो ना तुला. काय बैल कुठला करते काय?
तर ही जोडी बाद झाली आहे.
अरे फल, अरे ना फलवला ना त्या बैलांना.
नसती टाकलंस का बैलाला ताकद भेटत नाही पळायला. तेवढी करतोय. काय का बैल
रामू हुन्ने. अरे हो अमोल गुरव गेला, अमोल गुरव गेला तिकडे बाहेर.
तर आता अनोखी जोडी आली आहे. एक गावठी बैल आहे, एक घाटी बैल आहे. आणि आता ही जोडी कशी पळते ते बघूया. एक घाटी बैल, एक गावठी बैल, वेगळीच जोडी आहे. आता बघूया जोरात जोर आहे काय आपला गावठी बैल आणि घाटी बैल कोण पळतो जोरात तो बघूया. जरा मस्ती चालू आहे बैलांची, कारण सवय नाही त्यामुळं.
तापलेला आहे, तापलेला आहे.
ढोपरा टाकला.
एक गावठी घाटी आहे बघ. गावठी काही जोड नाही तो बघ. उडान बघ, उडान बघ, गावठीचं उडान बघ.
हा बघ.
गावठी काय करतोय, घाटी करतोय तो बघ. तो आटापला बघ, गावठी घाटी आटापला बघ. तो बघ घाटी बघ, गावठी बघ कसा आहे तो. त्याला उडवायला नाही आता, उडवायला जरा. हा काय म्हणला?
मुलाखत
त्याला सांगितलं माझी मुलाखत घे, तो ऐकत नाही. त्याला पहिलीच बोललो, कुठलाही बोललो, खाडीवाडीतला बोललो, माझी पहिली मुलाखत घे.
शेजारी
हा हो हा त्याला बोललो माझी पहिली मुलाखत घे, नंतर व्हिडिओ बनव.
अख्ख्या त्याच्या सगळ्या व्हिडिओ
तो बघ गावठी बघ, गावठी बघ कसा तापलेला आहे.
बाबा कसा वाट
रोहित रोहित गेला भाटी, रोहित कुठे गेला, कशात गेला रोहित?
तर ही पण एक अनोखी जोडी आहे. तर एक गावठी बैल, एक घाटी बैल, अशा दोन तीन बैल जोड्या आहेत की गाव घाटी आणि गावठी अशा दोन तीन बैल जोड्या आहेत की त्यात एक घाटी बैल आहे, एक गावठी बैल आहे. तर मस्त धुडगूस पाडत असा धावतायत बैल. तर बघूया किती सेकंद देतोय हा जोडा बैलांचा. मस्त पैकी बैल पळतायत, एकदम भारी बैल पळतायत. तर ही पण जोडी मागासारखीच आहे, एक घाटी बैल आहे, एक आपला गावठी बैल आहे. तर अशा दोन तीन जोड्या आहेत वेगवेगळ्या. आता बघूया ही जोडी किती मिनिटं घेते. तर ही जोडी अशा प्रकारे बाद झाली आहे आणि बाहेर गेली आहे. तर ही जोडी आता बाद झाली. तर ही जोडी आता लगेच काही क्षणात बाहेर गेलेली आहे. तर पुढची जोडी बघूया. तर जोडी एकदम खतरनाक पळाली आहे, पण बघूया आता किती सेकंद बैल जोडी आपली हा मैदान पार करते. आणि जलद गतीने असा बैल आपला इकडे आलाय आणि भारी बैल जोडी पळाली, एक नंबर.
हा एक नंबर झाली.
तर अठरा छप्पन सेकंदात बैलजोडी इथपर्यंत आली आहे मैदान मारून. आता पुढची बैलजोडी किती सेकंदात येते ते बघूया. लांजावरून आलेल्या दादाची जी आपण मुलाखत घेतली तोच दादा आता नांगरी आहे आणि तीच बैलजोडी आहे. आता ही बैलजोडी किती सेकंदात येते ते बघूया. जबराट अशी बैलजोडी पळाली होती पण बाहेर गेली. जोडी एक नंबर होती पण थोडी घाय झाली आणि जोडी बाद झाली आहे. दादाने अगोदर पण एक जोडी पळवलेला त्यांची, ती अठरा सेकंदात आली आहे आणि आता ही एक जोडी बाद गे बाद झाली आहे. तर आता बघूया पुढे काय काय होतंय ते. तर एक गावठी आणि एक घाटी बैलाची परत एकदा आपल्याला जोडी बघायला भेटते. आता ही जोडी किती वेग धरते आपल्या मैदानात ते बघूया.
तर थोडा तापलाय बैल, जरा शांत उभा राहिला का मग जोडी सोडण्यात येईल. मस्त अशी बैलाची जोडी पळाली आहे. आता किती सेकंद लागतात बघूया. बैलाची जोडी सेफ आहे, पण किती सेकंद लागतात बघूया. तोडीस तोड बैल आहे आपला, गावठी बैल घाटी बैल दोन्ही पण भारी धावतायत. शेवटी शेवटी थोडे दमलेत, पण आता किती सेकंद लागलाय आपल्या पळायला जोडीला या ते बघूया. बावीस पंचावन्न सेकंदात ही जोडी आपली आली इथे मैदान गाठून. तर अशा प्रकारे अजून एक आपल्याला जोडी बघायला भेटते गावठी आणि घाटी बैलाची. तर आता तुम्ही बघितलं असाल मागा मागाशी जी जोडी पळाली त्याच्यात की गावठी बैल किती छोटा असला तरी तो कसा बुलेट सारखा एकदम झपकन पुढे जातो. जे तोडीच तोड आहेत बैल, उगाच नाही झोपली नाहीत. पण फाटी अजून त्यांनी सोडला नाही, त्यामुळं अजून एक त्यांना चान्स द्यायला चान्स देता येईल. तर जोडी बाद झाली आहे, थोडी घाई झाली आहे आणि जोडी बाद करण्यात आली आहे, कारण का जोडी बाहेर गेली त्यामुळे. तर बैल थोडं बुजरं आहेत, त्यांना सवय नाही मैदानाची, तर आधीच सावधान आहे. बघा इथे उभे राहिलेले माणसं मागे गेली आहेत. तर बैल बुजरं आहेत, त्यांना त्यांचा आधीच फिक्स आहे की बैल वरती येणार आहेत. तर बघूया आता. तर बैल वरती येणार आहेत म्हणतात आणि बैल बुजरं आहेत, त्यांना सवय नाही मैदानाची. तीन तीन जण आवरायत तरी आवरत नाहीत. तर बघूया बैल कुठं घुसतायत, आमच्याकडे घुसतायत पब्लिक का नंबर मारतायत. नंबर नाही पण मैदान तरी व्यवस्थित केला पाहिजे. एक नंबर असं बैल पळालं, फक्त जरा जांगल्याने मिस्टेक केला आणि जांगली पडला, आपला नांगरी खाली पडला, त्यामुळं जरा बैल जोडी गेली बाहेर. बैल चांगलं पळालेलं पण आता जांगळ्याचा पाय घसरून इथं पडला जो आपला नांगरी येतो, त्यामुळं जोडी बाद झाली. आता पुढची जोडी किती कमाल करते आणि किती सेकंदात आपला मैदान मारते ते बघूया. तर अशा प्रकारे दुसरी जोडी आली आहे आपल्या नांगर शर्यतीसाठी सज्ज झाली ही जोडी.
तर ही जोडी सुद्धा बाद झाली आहे आणि पुढची जोडी बघूया आता. तर इकडं आपला आता नांगर शर्यतीचा मैदान चालू आहे आणि इकडे आपले हौशी आले आहेत डायरेक्ट शाळेतून. इकडं डायरेक्ट शाळेतून, नादच नाही करायचा, डायरेक्ट शाळेतून आलेत नांगर शर्यत बघायला. घरात गेले नाही, कपडे नाही घातले नाही, फक्त नांगर शर्यत बघायला डायरेक्ट इकडे आले शाळेतनं.
हे घे त्यांची मुलाखत घे मुलांची. अरे पलटो काय
तर आपल्या कोकणातल्या पोरांना भरपूर हौस असते बैलांची, त्यामुळं जिद्द असते आणि ती जिद्द पूर्णच करतात. तर आता ही बैलजोडी किती सेकंद घेते आपला मैदान पूर्ण करायला बघूया. बैल तसा ठाम उभा आहेत जागेवर, जास्त मस्ती करत नाहीत. तर बैल ठाम उभं राहून सुद्धा आपल्या ह्या सीमारेषेच्या बाहेर गेलेत, त्यामुळं ही पण जोडी बाद करण्यात येते. तर आता पुढची जोडी काय करते बघूया. टोटल एक एकोणीस सॉरी एकोणीस काहीतरी जोड्या आहेत, एकोणीस काहीतरी जोड्या आहेत. तर एकोणीस जोड्यांपैकी आता एक एक दोन जोड्या आहेत अठरा एकोणीस सेकंदाच्या, बावीस सेकंदाच्या, तेवीस सेकंदाच्या. तर आता ही आपली दुसरी जोडी आली आहे, म्हणजे तशी दुसरी नाही पण ही जोडी बाद झाली. आता ही जोडी काय कमाल करते बघूया, की ही जोडी सुद्धा बाहेर जाते ते बघूया. जरा मस्ती चालू आहे बैलांची. जर बैल ठाम उभं राहतील तेव्हाच बैल सोडण्यात येतात, नाही तर बैल कुठं पण घुसू शकतात. पब्लिक आहे एवढी, त्या पब्लिकमध्ये कुठे जातील. आपल्या दाढी बिडी केली नाहीत आता, पेरा बिरा झालाय, भाजीपाला पण लावली नाही, तिकडे बैल जायला नको म्हणून बैल आधी ठाम करतात. ठाम उभं राहिलं, शांत झालं बैल का मग सरळ आपल्या मैदानात बैल सोडतात आपल्या शर्यतीसाठी.
फिरून घ्या ना तिथे कसं भारी
बैल जरा शांती वर येत आहेत, तर बघूया. थोडा बैल मस्तीच करतोय. हा बघा, हा बघा मुसका टाकला सगळा, त्याला जो कानात कानात चिखल गेला असेल थोडा उसाचा पाठीवड म्हणा. थोडी मस्ती करतोय बैल, पण आता बघूया कसा पळतो. थोडी सुरुवातीला काय काय बैलांनी मस्ती केली आहे, त्यांनी कमी सेकंदांत सुद्धा आपला जो मैदान आहे तो पूर्ण केला आहे. आता आता किती सेकंदात करतो बघूया. थोडा डोळ्यावर थोडा चिखल वगैरे झालाय, लागलाय त्याला, तर बघूया त्या शर्यतीसाठी आपला पळताना थोडा थोडा त्याचा तोंड वगैरे धुतला तर जरा व्यवस्थित पळेल बैल. थोडी अशा मस्ती चालू आहे बैलांची आता.
तर आता बैलांचा बैलाचा जो तोंड आपला चिखलात बुडालेला तो आता धुतात जरा व्यवस्थित, काय चिखल वगैरे डोळ्यात जायला नको म्हणून. आणि का त्यांच्यावर आता ही आताची जी शर्यत आहे त्यांच्यावर आहे. बाबा आलेत आणि बाबांचं थोडंफार बैल ऐकतायत. तर आता चल. तर अशा प्रकारे ज्या घाटी बैल जोड्या पळत होत्या त्यातील ही सर्वात शेवटची जोडी, तिने पण आता मस्ती केला आणि ही पण जोडी बाहेर गेली आहे. तर अं, ही पण जोडी बाद झाली. तर आता अशा प्रकारे सर्व जोड्या झाल्यात आपल्या, एकूण एकाहत्तर का बहात्तर जोड्या आलेल्या गावठी आणि घाटी बैलांचे मिळून. आणि सगळे आता पब्लिक हळूहळू कमी होते.